हे पाहू शकता गडवाल कॉटन मध्ये मध्ये फिरता अशी.
हा हा. हम्म.
हा पण कॉटन ऑर्गेन्झा आहे. पाचशे ते पाचशे ते सहाशेच्या रेंज मध्ये, चारशे पाचशे सहाशे अशा रेंज मध्ये कॉटन सिल्क मिक्स मध्ये आहे. डोला सिल्क सारखा कपडा आहे.
हम्म.
तर
मंडळी, आपण आता मंडईमध्ये आलोय. मंडईमध्ये काका हलवाई स्टुडिओच्या समोर आपल्याला हे मूळचंद सन्स या शॉपला व्हिजिट द्यायचे. तिथे तुम्हाला लग्न समारंभाचे आणि देण्याघेण्याच्या आणि डेलिव्हरीच्या साड्या तिथे तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्या होलसेलमध्ये मिळतात आणि खूप प्रसिद्ध आहे हे शॉप. चार मजली
शोरूम आहे. नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. ल- आता लग्न सराई चालू झाली. लग्न सराईसाठी आपल्याला त्या लग्न सराईमध्ये साड्या बघत असतो, खरेदीची साड्या, फॅन्सी साड्या, ऑर्गेन्झा फॅन्सी. हे मूळचंद सन्स दत्त मंदिर, अं, तुळशीबागचे इथं दत्त मंदिर काका हलवाईच्या बरोबर ऑपोजिट आहे. चार मजली साड्यांचे शोरूम आहे. तिथं भरपूर ऑफर आहे, तुम्हाला भरपूर व्हरायटीज आहे. तर आपण चला पाहू. तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आता व्हिडिओ चालू करू.
नमस्कार, मी अश्विनी सुनील साळवे, मी मूळचंद सन्स मधून बोलते. तर तुम्हाला खास मी लग्न सराईसाठी स्पेशल ऑफर घेऊन आले. दाखवू शकते टिश्यू सिल्क पाहू.
टिश्यू सिल्क का? हम्म.
हा, हे टिश्यू सिल्क मध्ये येणार. हे असं टिश्यू सिल्क, टिश्यू सिल्क मध्ये असं येणार. हे पार्टी वेअर मध्ये येतं आणि त्याला असा कॉन्ट्रास्टचा ब्लाऊज येणार, कॉन्ट्रास्ट
हम्म.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार. त्याच्यामध्ये हे पण टिश्यू सिल्क मध्ये येणार हा प्रकार. त्यात वेगवेगळे कलर.
त्याची रे रेंज रेंज काय त्याची?
याची रेंज सतराशे पन्नास.
सतराशे पन्नास.
रिझनेबल प्राइस आहे, डबल रेट नाहीये. आपल्या इथं ऑलरेडी होलसेल भाव लावलेला असतो, डबल रेट नसतो लावलेला. हे बघा, ही पण पाहू शकता, ही टिश्यू सिल्क मध्ये साडी आहे अशी.
हम्म. हे पोस्टरच आहे.
हे कॅटलॉग पीस मध्ये ही पंधराशे पन्नास फक्त.
हम्म.
हे अशा पदर येणार पूर्ण, सॉफ्ट साडी आहे आणि असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार, असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
हम्म. हम्म.
हम्म.
हे पदर आहे ना?
हा पदर आहे बघा.
हम्म.
मस्त.
त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर भेटून जातील. आणि ही कॉटन कोटामध्ये साडी आहे. ही कॉटन कोटामध्ये साडी आहे.
कॉटन.
त्याच्यावर एम्ब्रॉयडिंग वर्क केलेले पाहू शकता. ही अशी येणार. हम्म. हे बघा, गोल्डन कलर असा ग्रीनिश कलर आहे मस्त. त्याच्यावरती सिक्वेन्स वर्क वाले असे वेगवेगळे डिझाईन केलेले आहेत फुलांचे.
हम्म. याची रेंज काय?
याचे चौदाशे नव्याण्णव सर.
चौदाशे.
आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार, म्हणजे असा बुट्टीचा ब्लाऊज येणार.
हम्म.
अजून एक प्रकार दाखवते. हा पण कॉटन ऑर्गेन्झा आहे. कोणाला झगमग नको हवा असेल तर सिंपल अँड सोबर डिझाईन पाहू शकता. हे पहा,
हम्म.
हा पदर. कोणाला सिंपल सोबर हवा असेल तर असा प्रकार, झगमग नको हवा असेल तर पार्टीवेअर हा प्रकार आहे. आणि हा त्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, असा एम्ब्रॉयडरिंगचा ब्लाऊज येणार. आणि याची फक्त प्राइस चौदाशे नव्याण्णव. हे सर्व दीड हजारापर्यंत असे येऊन जातात तुम्हाला. त्याच्यावर सुंदर अशी डिझाईन काम केलेले आहे, तुम्ही पाहू शकता.
हम्म. लग्नासाठी आणि डेली यूज साठी पण आहे.
एकदम सुंदर असा प्रकार आहे.
हम्म. त्याला हे बुट्टे हे पण आहे.
एम्ब्रॉयडरिंग आणि पदर, त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर येणार असे.
हम्म.
हे पण ऑर्गेन्झा टाईप आहे.
ऑर्गेन्झा.
हम्म. हे पण सर्व असे ऑर्गेन्झा टाईप आहे. एक हजार नव्याण्णव, सोळाशे, चौदाशे, बाराशे नव्याण्णव.
हम्म.
मला अशी थोडस खोलून दाखवते, पाहू शकता. हे लिननचा प्रकार आहे, एकदम सॉफ्ट आणि सिक्वेन्स वर्क, एम्ब्रॉयडरिंग वर्क केलेला आहे. ही बाराशे नव्याण्णव फक्त, एकदम सॉफ्ट लिनन मध्ये आहे हा प्रकार.
हम्म.
आता कमी रेट वाले दाखवते.
हम्म.
हे देणे घेण्यासाठी छान असे साड्या आहेत, पाहू शकता तुम्ही. कॉटन मध्ये साड्या.
हे देणे घेण्याचे का?
हो, ह्या चारशे पाचशे अशा रेटमध्ये.
ओके. एक कॅटलॉग पीस.
हे पाचशे ते पाचशे ते सहाशेच्या रेंजमध्ये, चारशे पाचशे सहाशे अशा रेंजमध्ये कॉटनच्या साड्या अवेलेबल आहेत. हे पाहू शकता. हे बघा, हे असे येणार एकदम काठपदर आहे, कॉटन काठपदर आहे याला म्हणतात.
हम्म.
असा प्लेन वाला ब्लाऊज येणार आणि काठ येणार. हे डेली वेअर साठी कॉटन सिल्क मिक्स मध्ये आहे, डोला सिल्क सारखा कपडा आहे.
हम्म.
तर पाहू शकता तुम्ही, वेगवेगळे डिझाईन आहेत त्याच्यावरती. तर त्याच्यामधला प्रकार तुम्हाला मी दाखवते एखादा ओपन करून.
एक ओपन करून दाखव ना असं. हे सगळं पाचशे सहाशेच्या रेंज आहे.
पाचशे सहाशेच्या रेंज मध्ये हे चापून चुपून बसणारा प्रकार आहे, पाहू शकता तुम्ही.
हम्म.
हे बघून हे डेली वेअरचा प्रकार आहे, एकदम चापून चुपून बसणारा प्रकार आहे, पाहू शकता तुम्ही.
हे डील आहे, रेग्युलर यूज साठीच आहे.
हम्म फॅन ऑफ कर, पाहू शकता. आणि त्याच्यावरती ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्ट,
ओके.
त्यात वेगवेगळी बुट्टी, वेलाची पानं, असे वेगवेगळे प्रकार आलेले आहेत.
हम्म. हम्म.
आणि हा पदर आहे छानसा, त्याच्यामध्ये असे वेगवेगळे डिझाईन, हे डिझाईन कलर वेगवेगळे, हे सर्व कॅटलॉग पीस आहेत.
हे कलर आहे. हम्म, कॅटलॉग असं.
असे कॅटलॉग पीस येणार वेगवेगळे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला भेटून जातील.
हे व्हरायटी बघा इथे किती आहे भरपूर. आपण आता सॅम्पल दाखवतात.
गडवाल कॉटन ही पाहू शकता, गडवाल कॉटन मध्ये फिरता शेड मध्ये आहे
हा का? हो,
गडवाल कॉटन.
गडवाल कॉटन. किती डिझाईन भारी.
बारीक बुट्टी अशी वेगळी डिझाईन मध्ये अशी येणार
आठशे ते नऊशे रुपयामध्ये काय पाहिजे हो?
आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये तुम्ही कलर पाहू शकता, छानशा अशा बुट्ट्या आहेत.
हम्म.
आता सध्या फेमस चालू आहे, ट्रेंडिंगला चालू आहे गडवाल कॉटन.
गडवाल कॉटन.
हो, याच्यामध्ये वेगवेगळे कलर तुम्हाला अवेलेबल मिळून जातील.
तर तुम्ही पाहू शकता, हे फक्त नऊशे आठशे अशा रेटमध्ये आहे, नऊशे पन्नास असे वेगवेगळे प्रकारे कापड तसं प्राइसिंग आहे, तर तुम्ही पाहू शकता.
होय. मंडळी, तुम्हाला आता या- यामधली कोणती साडी आवडली? कॉटन सिल्क Organza साडी भरपूर व्हरायटीज आहे, तर एकदा शॉपला व्हिजिट करा. शॉपचा ॲड्रेस तुम्हाला स्क्रीनवरती पण दिला होता आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तरी मी सांगतो, मंडईला काका हलवाई स्वीटमच्या बरोबर समोर हे शोरूम आहे, चार मजली शोरूम आहे. एकदा तुम्ही भेट द्या. लग्न बस्त्यासाठी, लग्नासाठी, डेली यूज, पैठणी, तर भरपूर इथं साड्या मिळतात. तुम्ही एकदा भेट द्या. चला, एक नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.